हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की ज्या माता भगिनींचे लाडके बहीण योजनेचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याची सुरुवात चौदा ऑगस्टपासून करण्यात आली होती, तर आज सतरा ऑगस्ट आहे. ज्या माता भगिनींच्या खात्यावरती पैसे जमा झालेत परंतु त्यांना मेसेज आलेले नाही, तर त्यांनीसुद्धा तुमचं बँक अकाउंट चेक करा, कारण आता सध्या थोडंसं मेसेज येत नाही आहेत, पण डायरेक्टली पैसे हे पाठवण्यात आलेले आहेत. तर तुमचं बँक खातं एकदा चेक करा, कारण पैसे हे क्रेडिट झालेले आहेत. आणि ज्या मैत्रिणींना मेसेज आलेला नाही किंवा बाजूच्या मैत्रिणींना पैसे भेटले आणि तुम्हाला भेटले नाही, तर काय कारण असू शकतं? तर एक महत्त्वाचं कारण असू शकतं की तुमचं बँक खातं हे आधारला लिंक नसल्यामुळे तुम्हाला पेमेंट हे आलेलं नाही मैत्रिणींनो. तसंच सरकारकडून तुम्हाला मेसेजद्वारे कळवण्यातसुद्धा आलेलं आहे की तुमचं बँक खातं हे आधारला लिंक करून घ्या म्हणून. तर ते तुम्ही एक महत्त्वाचं काम करून घ्यायचं आहे, कारण सगळ्यांना पैसे भेटणार आहेत. आत्ता तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत, नंतर मग तीन महिन्याचा निधी एकत्र तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. तर अजिबात काळजी करू नका, तुमचं बँक खातं फक्त तुमच्या आधारला लिंक करून घ्या, कारण तरच पैसे हे आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. का कारण हे जे पैसे आहेत ते डी बी टी ट्रान्सफरच्या माध्यमातून आपल्या अकाउंटमध्ये येणार आहेत, म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटवरती पैसे येणार आहेत. त्यासाठी तुमच्या अकाउंटला आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आपल्या मोबाईलवरती गुगल क्रोमवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे माय आधार लॉग इन असं टाईप करायचं आहे. माय आधार लॉग इन असं क्लिक करायचं आहे. मग पहिल्याच वेबसाईटवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे ओपन होईल. मग इथे लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एंटर आधार कार्ड नंबर असं सांगितलं जातं. मग इथे तुम्ही आधार कार्ड नंबर तुम्ही एंटर करायचा आहे. तुमचा कॅप्चा इथे सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्हाला हा कॅप्चा अवघड वाटत असेल तर दुसरासुद्धा तुम्ही चेंज करू शकता. इथे क्लिक करायचं, जो कॅप्चा सोपा आहे तो टाईप करायचा. इथे न पाहू शकता, इथे सुरुवातीला तुमचा आधार नंबर दिसेल, त्यानंतर बँक नेम दिसेल. तर या बँकेला तुमचा आधार कार्ड लिंक आहे, म्हणजेच की बँक सीडिंग स्टेटस जर ॲक्टिव्ह असेल तर तुमचं या बँकेला आधार लिंक आहे हे समजून जायचं. तर पाहिलेत ना मैत्रिणींनो, तुम्हाला घरी बसूनसुद्धा तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता.
तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, thank you, धन्यवाद.